रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरज-सांगली रोडवर भीषण अपघात, 21 वर्षीय युवकाचा मृत्यू तर एक जखमी. मिरज महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन हद्दीतील मिरज-सांगली रोडवर मध्यरात्री भीषण अपघात झाला. या अपघातात विश्वजित दिलीप नाईक वय 21, राहणार डी मार्ट पाठीमागे, सांगली याचा मृत्यू झाला असून त्यांच्यासोबत गाडीत बसलेली व्यक्ती गंभीर जखमी झाली आहे. ही घटना आज दिनांक 19 ऑक्टोबर रोजी पहाटे 2:30 वाजता घडली.
पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी चालकाने फोर व्हीलर वेगात चालवताना रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष केलं. रस्त्यावर अचानक आलेल्या कुत्र्याला वाचवण्याच्या प्रयत्नात वाहनावरील नियंत्रण सुटलं आणि गाडी थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या जाहिरातीच्या लोखंडी अँगलवर आदळली. या धडकेत गाडीचे मोठे नुकसान झाले, तर विश्वजित नाईक जागीच ठार झाला. या घटनेची नोंद महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात झाली असून फिर्याद योगेश भालचंद्र सूर्यवंशी, वयवर्ष 36, राहणार विठ्ठल नगर, सांगली यांनी दिली आहे. घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी तात्काळ भेट देऊन पंचनामा केला. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.